नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी अतिरिक्त अर्थसंकल्पात मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची घोषणा केली, पण अजून या निर्णयाचा शासन निर्णय काही आलेला नाही आहे. त्यामुळं या योजनेची अंमलबजावणी कधी सुरू होणार याबद्दल शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. पण राज्यात पुढील दोन वर्षात नऊ लाख पाच हजार कृषी पंप देण्याचं केंद्र सरकारच्या पीएम कुसुम योजनेचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सौर कृषी पंप देण्यात येणार आहेत. केंद्र सरकारच्या पीएम कुसुम योजनेसाठी अर्ज केलाय, पण अर्ज वेटिंगमध्ये राज्यात अशा शेतकऱ्यांची संख्या साधारण तीस ते पस्तीस हजार आहे. राज्य सरकारनं एक लाख वीस हजार सौर कृषी पंप शेतकऱ्यांना दिलेत. मग आता नव्यानं या योजनेची अर्ज कधी सुरू होणार, ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेत त्यांना या योजनेचा लाभ कधी मिळणार, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना नेमकी सुरू कधी होणार, हे सगळं प्रकरण समजून घेऊयात या व्हिडिओतनं. केंद्र सरकारच्या पीएम कुसुम योजनेनुसार आता राज्यातील नऊ लाख पाच हजार शेतकऱ्यांना दोन हजार सव्वीस पर्यंत सौर कृषी पंप देण्यात येणार आहेत, हे तुम्हाला माहिती आहे. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचा दुसरा टप्पा महायुती सरकारनं सुरू केलेला आहे. या योजनेसाठी शेतकऱ्यांनी अर्ज केलेली आहेत, त्यांच्यातील अनेकांचे अर्ज अजूनही वेटिंगमध्ये आहेत. पण वेटिंगमध्ये असलेल्या शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाही, कारण या योजनेसाठी केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस या दोन वर्षांसाठी दोन ते अडीच लाख सौर कृषी पंप देण्याचा राज्य सरकारला निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत राज्याला दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत चार लाख कृषी पंपाचा कोटा आधीच देण्यात आलेला आहे. तर पुढील दोन वर्षात पाच लाख पाच हजार कृषी पंपांचा कोटा केंद्र सरकारनं पीएम कुसुम योजनेअंतर्गत महाराष्ट्राला दिलेला आहे. त्यामुळं आता एकूण सौर कृषी पंपाचा कोटा नऊ लाख पाच हजार इतका आहे. त्यापैकी एक ते दीड लाख सौर कृषी पंप शेतकऱ्यांना मिळाले, उरलेली साडेसात ते आठ लाख कृषी पंप येत्या दोन वर्षात देण्यात येणार आहेत. याच पीएम कुसुम योजनेच्या जोरावर अंतरिम आणि अतिरिक्त अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवारांनी मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याची घोषणा केलेली आहे. मग या योजनेसाठी आधीच अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना सौर कृषी पंप मिळणार आहे का? तर मिळणार आहेत. तर नव्यानं अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांना मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून सौर कृषी पंप सुद्धा देण्यात येणार आहेत. त्याचं कारण म्हणजे केंद्रात पुन्हा एकदा narendra modi यांच्या नेतृत्वाखाली एन डी एचं सरकार स्थापन झालेलं आहे. नरेंद्र मोदींनी पुन्हा सत्ता मिळवलेली आहे. त्यामुळं या योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार पुढाकार घेत आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात त्यासाठी विशेष तरतूद करण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आहे. तेवीस जुलै रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अर्थसंकल्प संसदेत सादर करणार आहेत. त्यामुळे पुढच्या दोन वर्षात राज्यातील उरलेल्या शेतकऱ्यांना सौर कृषी पंप मिळणार आहेत. दुसरं कारण म्हणजे मुख्यमंत्री सौर ऊर्जा कृषी वाहिनी या योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून आठ ते नऊ हजार मेगावॅट वीज निर्मितीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. त्यातून शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना सौर ऊर्जा पुरवण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसासुद्धा कृषी पंपासाठी वीज मिळेल. त्यासाठी फार तर पुढील दोन वर्षांचा कालावधी निश्चित करण्यात आलेला आहे. बरं, हा प्रकल्प पुढील दोन वर्षात पूर्ण करावाच लागणार आहे, कारण या योजनेसाठी केंद्र सरकारकडून राज्य सरकारला तीस टक्के अनुदान देण्यात येत आहे. अनुदान घ्यायचं असेल तर अठरा महिन्यात प्रकल्प पूर्ण करण्याची केंद्र सरकारची अट आहे. त्यामुळे पुढील काळात सौर कृषी पंप योजनेला राज्य सरकार प्रोत्साहन देण्याची शक्यता अधिक दिसते आहे. पीएम कुसुम योजनेत सौर कृषी पंपासाठी केंद्र सरकार तीस टक्के अनुदान देतं, तर Maharashtra राज्य सरकार साठ टक्के अनुदान देतं. तर जनरल कॅटेगरीतील शेतकऱ्यांना दहा टक्के आणि एस सी आणि एस टी कॅटेगरीतील शेतकऱ्यांना पाच टक्के रक्कम भरावी लागते. हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण आता प्रश्न असा पडला असेल की नवीन नोंदणी कधीपासून सुरू करण्यात येणार आहे? तर या योजनेसाठी नवीन नोंदणी ऑगस्टपासून सुरू होईल अशी चर्चा आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना अर्ज करायचा आहे त्यांनी अर्ज करावा. मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवारांनी केली, त्यावरून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. पण केंद्र सरकारनं पीएम कुसुममध्ये Maharashtra ला दोन हजार सव्वीस पर्यंतचा दिलेला कृषी सौर पंपाचा कोटा लक्षात घेता मागेल त्याला कृषी पंप येत्या काळात शेतकऱ्यांना मिळू शकतो. त्यामुळे सौर कृषी पंपासाठी शेतकरी अर्ज करू शकता, पण यात दलालापासून शेतकऱ्यांनी सावध राहिलं पाहिजे. आता प्रश्न असाही पडला असेल की मग मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेची अंमलबजावणी कधीपासून केली जाईल? तर विधानसभा निवडणूक तीन महिन्यांवर आलेली आहे, त्यामुळं शासन निर्णय काढताना या निवडणुकांचं म्हणजेच विधानसभेच्या निवडणुकांचं टायमिंग राज्य सरकारकडून साधलं जाईल अशी शक्यता सुद्धा दिसते आहे. तर या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.